Good morning. कसे आहात सगळे? नवीन एनर्जी घेऊन आलेल्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. सकाळीच पहिले देवपूजा करून घेतली आणि लगेच स्वयंपाकाला लागले. आज जेवणामध्ये मला पिवळ्या मसाल्यातली मटकीची भाजी बनवायची होती. नंतर भाजी झाल्यावर राजविकाचं टिफिन पण लगेच बनवून घेतला आणि नंतर लगेच तिचं स्कूलचं पण आवरून दिलं. नंतर तिला स्कूलमध्ये सोडून आले, कारण आज तिचे पप्पा घरी नव्हते तर मला सोडवायला जावे लागले. घरी आल्यावर लगेच पोळ्या पण करून घेतल्या, कारण पोळ्या करायच्या बाकी होत्या. नंतर जीजीसाठी नाश्ता बनवला आणि त्यांना तो मळ्यात नेऊन दिला. नाश्ता देऊन आल्यावर किचन ओटा साफ करून घेतला. नंतर घरातली सगळी रोजची कामे झाल्यावरती जेवण करून घेतलं. आज स्टोअर रूममधली मोठी भांडी घासायला काढली होती. नंतर संध्याकाळी स्वयंपाक करत असताना राजविका बोलली, मला पण पोळ्या करायच्या तुझ्यासारख्या. मग तिला तिचे छोटेसे लाटणे आणि पोळपाट काढून दिलं. मग ती टी व्ही समोरच पोळ्या करत बसली होती. तर असा होता माझा आजचा दिवस. बाय.